नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay rama ला म्हणत असतो की तू टेबलच्या खाली उतर. rama ला मात्र खूप चढलेली असते म्हणून Rama काही ऐकायला तयार नसते आणि ती Akshay ला म्हणत असते की काय, पार्वती मुकादमचा नातू आणि सीमा मुकादमचा मुलगा अभिषेक आनंद मयुरी आणि आद्या यांचा भाऊ म्हणून Akshay च्या गालात मारते. जान्हवी मुकादमचा दीर आणि अर्थाचा काका म्हणून ती दोन्ही गालाच्या गालगुच्छ धरते. तेव्हा Akshay म्हणतो की आणखीन कोण नाही आणि खाली उतर. Rama म्हणते की नाही, आणखीन कोण. तेव्हा Akshay म्हणत असतो की अगं खाली उतर. तर Rama म्हणते की नाही आणि ह्या तोंडाची चावी फेकून दिली, कुणाला सापडतच नाही असे म्हणते आणि खाली उतरायला लागते. तर ती पडणार म्हणून आनंद आणि Akshay तिला धरतात, खाली उतरतात. Rama मात्र तिचे बोलणेही सुरूच असते कारण तिला खूप दारू चढलेली असते. आता फक्त मी बोलणार आणि सर्वांनी ऐकायचे आणि हे कोण माझे Akshay सर असे म्हणते आणि डोक्याला हात लावून सलाम करत म्हणते की हे माझे कडक ब्रिटिश ऑफिसर आणि माझा कडक तिखट मिरचीचा ठेचा, हातावर छडी मारणारे माझे कडक Akshay सर म्हणजे हेडमास्तर. छडी वाजे छमछम आणि Akshay जवळ येते. Akshay ला पुन्हा म्हणते की ओ हेडमास्तर, आपण फक्त यांच्या तालावर नाचायचे, जरी आपल्या पायात काटा घुसला तरी सुद्धा आपण यांच्याच तालावर नाचायचे आणि एवढे सगळे होऊन सुद्धा आपल्यालाच कसे म्हणतो. तेव्हा Akshay ला खूप राग येतो. Akshay म्हणतो की माझे बोलून झालेले आहे, त्यामुळे तू आता खाली उतर. Rama म्हणते की नाही, माझे बोलून झालेले नाही, प्रत्येक वेळेला तुम्हीच बोलत असतात, आज मात्र मी बोलणार. Akshay सर म्हणतात की पायात जरी काटा घुसला तरी पूर्ण का पाय कापायचा नसतो असे ते सांगतात. आणि एका क्षणी असा कुशीत घेणारा मऊ मऊ आणि Akshay च्या गालाला हात लावते. तेव्हा तिला त्यांचे प्रेम आठवते आणि डोळ्यामध्ये पाणी येते. आनंदला मात्र हे सर्व बघून आनंद होत असतो. तर Akshay हा म्हणजे थोडासा गडबडल्यासारखा होतो आणि तो लगेच rama ला म्हणतो की काय कामवाल्या मावशी, काय करतात तुम्ही हे सर्व. तेव्हा Rama आपले हात काढून बाजूला होते आणि कधीतरी असे म्हणतात मोठा जादूगर, आणि मी काय म्हणते की कधी कधी असा मोठा ऑफिसर हेडमास्तर मग असा मध्येच जादूगर कसा हा. तेव्हा Akshay म्हणतो की तू काय बडबडतेस हे तुला माहिती आहे का. तर Rama त्याच्या गालाला पुन्हा हात लावते आणि प्लीज तुम्ही आठवा असे म्हणू लागते. तर Akshay म्हणतो की मला काहीच आठवत नाही. तेव्हा Rama ही खूप नशेमध्ये आनंद आणि अभिला विचारत असते की तुम्ही सांगा की जादूगर कसे, आणि तेवढ्यात तिचा तोल जातो आणि ती लगेच खाली पडणार तर Akshay तिला झेलतो. दोघे अगदी एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत असतात. तेव्हा Rama आणि Akshay ला एकमेकांच्या प्रेमामध्ये साथ दे तू मला या गाण्याच्या नादामध्ये ते हरून जातात, एकमेकांकडे अगदी रोमांटिक होऊन बघत असतात.
एकमेकांबरोबर गाण्याच्या तालावर डान्स करत असतात. तेव्हा त्यांना त्यांचे मागचे पावसात भिजलेले क्षण आठवतात. पहिला पाऊस जेव्हा ते एकत्र बाहेर गेले होते आणि तेव्हा रमाने Akshay ला माफ केलेले असते आणि Akshay तिला सॉरी म्हटलेला असतो. तेव्हा त्या दोघांना इतका आनंद झालेला असतो आणि तेव्हाच ते एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. हे सर्व क्षण त्यांना आठवून एकमेकांकडे बघून खूप आनंद होत असतो. एकमेकांमध्ये त्यांना कशाचे भान राहिलेले नसते. एकमेकांबरोबर मस्त ते डोळ्यात डोळे घालून एकमेकांकडे बघत असतात आणि तेव्हा आनंद आणि अभि त्या दोघांकडे एकटक बघत असतात. मात्र कोणी काही म्हणत नाही. पण त्यानंतर अभि म्हणतो की अरे Akshay. तेव्हा Akshay आणि Rama आपल्या प्रेमाच्या बाहेर येतात. घाईनी तो रमाला बाजूला करतो आणि काय Rama कसे वागतेस, पुरे झाले आता, घरी चल असे मुद्दाम रागावून म्हणतो. तेव्हा Rama ही दारूच्या नशेत म्हणते की काय कुठे चल, घरी चल नाही. तर Akshay म्हणतो की ऐकायचं, तू कामवाली आहे ना, आमच्याकडे तू कामवाली मावशी आहे आणि असे कपडे घालून तू नाचते, कसे दिसते ते सर्व. तेव्हा Rama म्हणते की ए गप्प बस आणि हे बघ मी इथे कप क्लबमध्ये येऊन नाचले तर काय होते, मस्ती केली मग ते चूक आहे का, आणि हे सर्व तुम्ही केले तर ते चुकीचे नाही का, का असे माझ्यासाठी सर्व नियम वेगळे आहे, कारण मी कोण आहे. तर Akshay लगेच म्हणतो की कामवाली मावशी. Rama म्हणते की हो कामवाली मावशी, मी फक्त इथे येऊन कोल्ड्रिंक्स पिले म्हणून मी वाईट चालीची का कामवाली मावशी. Rama उठते आणि नशेमध्ये पुन्हा Akshay ला म्हणते की मी तर तुमच्या मर्जीने माझे लग्न ठरवतात, मग मी इथे क्लबमध्ये आले, थोडासा डान्स केला तर लगेच तुम्हाला लगेच इतका त्रास झाला, मग तुम्ही कसे तुमच्या मर्जीने तसे वागतात, फक्त मी तसे वागलेले का तुम्हाला चालत नाही, मी माझ्या मर्जीने काहीच करू शकत नाही का, मग मी तुमचे का ऐकू, कोण आहात तुम्ही, का ऐकायचे तुमचे, मी तुमची कोण आहे आणि तुम्ही माझे कोण लागतात सांगा. आणि Rama पुन्हा Akshay जवळ येते आणि Akshay ला म्हणते की सांगा मी तुमची कोण लागते, का तुम्ही माझ्यावर इतके रागवता आणि कोणत्या हक्काने तुम्ही मला येण्यापासून इथे थांबवता. तेव्हा Akshay पुन्हा एकटक रोमांटिक होऊन रमाकडे बघू लागतो आणि पुन्हा तो स्वतःला आवरतो आणि रमाला म्हणतो की कामवाली मावशी. तेव्हा Rama लगेच आपला हात मागे घेते आणि ऐकले का मी यांची कामवाली मावशी आहे असे म्हणू लागते. परंतु तिला इतकी नशे चढलेली असते, नशेमध्ये ती काय बोलत असते ते स्वतःला तिला काही कळत नसते, कारण तिला आतमध्ये जेवढा त्रास झालेला असतो आज ती सर्व काही बोलून दाखवत असते. Akshay म्हणत असतो की प्लीज ऐकून घ्या. Rama म्हणते की नाही, कितीही मला त्रास झाला तरी ऐकून घ्यायचे, तोंडाला कुलूप लावायचे आणि चावी फेकून द्यायची, काहीच बोलायचे नाही. पण का, किती दिवस मी हे असे सहन करत राहायचे, माझी सहन करण्याची प्रॅक्टिस तर आता संपली, पण तुम्ही तुम्ही किती दिवस सहन करत राहणार आणि मला सुद्धा आता सहन होत नाही, किती दिवस मी हे सर्व सहन करायचे, माझी सहनशक्ती आता संपलेली आहे, किती दिवस हे असे चालणार. अभि आणि आनंद मात्र शांत असतात आणि हे सर्व ते बघत उभे असतात. Akshay सुद्धा काही बोलत नसतो, परंतु Rama मात्र नशेमध्ये खूप काही बडबड सुरू असते. तेव्हा Rama मोठमोठ्याने ओरडत म्हणते की किती दिवस मी हे सर्व सहन करत राहायचे. तर Akshay तिला धरतो, बास झाले बास आता, आणि अभि आनंदला म्हणतो की कंडिशन आता हाताच्या बाहेर चालली, त्यामुळे मी हिला घेऊन घरी जातो. आणि तेवढ्यात सनी येतो. सनी म्हणतो की काय झाले? Akshay म्हणतो की काही नाही, हिला जरा जास्त झाली, मी तिला घरी घेऊन जातो. सनी म्हणतो की अरे मी तिला घरी घेऊन जातो, मीच तिला इथे बोलावले होते, त्यामुळे ठीक आहे मी घेऊन जातो तिला, असे जेव्हा म्हणतो तर Akshay त्याच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा सनी लगेच रमाच्या हाताला धरतो आणि Rama ही सनीकडे रागाने बघत असते. जेव्हा सनीने रमाच्या हाताला धरलेले असते तेव्हा Akshay ला मात्र खूप त्रास होत असतो, खूप राग येत असतो. तेव्हा आनंद आणि अभि काहीतरी म्हणतात तर अभि लगेच Akshay ला म्हणतो की अरे आर you, तर Akshay फक्त रागाने बघत उभा असतो. सनी रमाला घेऊन बाहेर येतो आणि रमाला म्हणत असतो की अरे यार Rama, तू तर खूप भारी निघाली, मला असे वाटले होते की तू त्या दोन महिन्यामध्ये कुठे अडकलो मी, पण तू तर जास्तच भारी निघाली. म्हणून तो रमाच्या हाताला धरून तिला बळजबरीने घरी घेऊन जात असतो. Rama लगेच त्याच्या हाताचा हात काढून घेते आणि सोड मला असे रागाने म्हणते, मला तुझ्याबरोबर घरी यायचे नाही. तर सनी विचारत असतो की मग कुठे जायचे, हॉटेलच्या रूममध्ये जायचे का? आणि पुन्हा तो रमाला धरतो आणि चल मस्त एन्जॉय करूयात हॉटेलच्या रूममध्ये, फक्त आपण दोघेच. रमाला इतका राग येतो आणि Rama म्हणते की रागाने सोड मला. काय रे काय बोलतोस हे सर्व, मी तुला तसली वाटले का? सनी म्हणतो की अगं तसली म्हणजे मी तुझा होणारा नवरा आहे, त्यामुळे मी तुझ्यावर कोणताही हक्क गाजू शकतो. Rama म्हणते की सोड मला. रमाला खूप राग आलेला असतो. ती दारूच्या जरी नशेत असली परंतु तिला सर्व काही समजत असते आणि ती सनीला बाजूला करत असते. तेव्हा ती सनीला बाजूला जोराने लोटून देते आणि लगेच तेथून ती क्लबच्या बाहेर जाते. सनी म्हणत असतो की अगं Rama थांब, Rama थांब. Rama मात्र कुठे ऐकायला तयार असते आणि ती तेथून बाहेर येते आणि जाऊन दे, जाऊन जाऊन ही कुठे जाणार आहे, घरीच जाणार आहे, आपण इकडे एन्जॉय करूयात, कुठे तिच्या नादायला लागायला हवे. म्हणून सनी आतमध्ये निघून जातो. तर Rama बाहेर येते तर काही हे म्हणजे टवाळखोर मुलं रमाला म्हणतात की काय कुठे निघाली, चला मी तुम्हाला घरी सोडतो, तुम्हाला लिफ्ट देऊ का? Rama मात्र त्यांच्याकडे रागाने बघत पुढे निघते आणि पुढे आल्यानंतर ती Akshay ला येऊन धडकते. तेव्हा Akshay तिच्या हाताला धरतो आणि तिला विचारतो की काय चालले Rama तुझे हे सर्व. तेव्हा Rama Akshay ला बाजूला करते आणि रागाने म्हणते की तुमचे हे सर्व काय चालले, का तुम्ही माझ्या मागे परत आला? तर Akshay म्हणतो की तुझी पर्स आतमध्ये राहिली होती, त्यात पैसे आणि फोन असेल म्हणून ती देण्यासाठी मी बाहेर आलो. तेव्हा Rama Akshay च्या हातातील रागाने पर्स घेते आणि परत जायला निघते. तर Akshay तिला पुन्हा धरतो आणि काय Rama काय चालले तुझे असे पुन्हा विचारू लागतो. तेव्हा Rama म्हणते की तुमचे काय चालले हो, मला त्या सनी फनी बरोबर जायचे नव्हते, पण तरी सुद्धा तुम्ही मला त्याच्याबरोबर का पाठवलेत, त्यामुळे आता मी माझी जाते. तर Akshay म्हणतो की काय ग, अगोदर तू स्वतःला त्या सनीच्या तावडीतून सोडवून घेतले, मग आता ह्या छपरी पोरांच्या तावडीत तू सापडत होती का, काय चालले तुझे हे नेमकं? Rama म्हणते की मग काय करणार, कारण तुम्हाला मात्र हे सर्व कळत नाही आणि का विचारतात मला चार वेळा की तुझे काय चालले म्हणून, तुम्हाला हे सर्व नाही कळले का? असे कुणाबरोबर तुम्ही मला घरी पाठवतात त्याच्याबरोबर तुम्हाला पाठवणे हे योग्य वाटले का?
तर Akshay म्हणतो मी तुला सांगितले का तू त्याच्याबरोबर जा म्हणून, तू त्याच्या सांगण्यावरून का इथपर्यंत आलीस मग? Rama म्हणते की अहो मी तुम्हाला किती वेळेस सांगू की मी तुमचे औषधं घेऊन येथे आले होते, त्याच्या सांगण्यावरून इथे आले नव्हते आणि मी तुम्हाला पर्समधून काढून औषधं दिली ना, मग मी खोटं कशाला बोलेन? एकतर औषधं घेतली नसती तर तुम्हाला चक्कर वगैरे आली नसती आणि इथपर्यंत मी तुमच्यासाठी औषध घेऊन आले. इतकी साधी गोष्ट तुम्हाला का कळत नाही? नाही कळणार तुम्हाला हे सर्व. तर Akshay तिच्या हाताला धरतो आणि का कळणार नाही असे विचारू लागतो. Rama म्हणते की नाही कळणार तुम्हाला, आतापर्यंत इतकी साधी गोष्ट तुम्हाला कळाली नाही, मग बाकीचे काय कळणार तुम्हाला? तेव्हा Akshay म्हणतो की आता फक्त मला एकच गोष्ट कळते की तुला त्रास होतो, त्यामुळे तू गाडीत बस आणि घरी चल. तेव्हा Rama म्हणते की नाही, तरी सुद्धा तुम्हाला कधीच हे सर्व कळणार नाही, म्हणून ती पुन्हा जायला निघते. तर Akshay पुन्हा तिला आडवा होतो आणि काय काय मला कधीच कळणार नाही असे विचारू लागतो. काय कळणार नाही? तेव्हा Rama म्हणते की तुम्हाला हेच कळणार नाही की माझा फक्त तुमच्यावर विश्वास आहे, त्या सनी बिनीवर माझा विश्वास नाही. तर Akshay म्हणतो की मग तू हे सर्व सर्व जगाला ओरडून सांग, स्वतःच्या हक्कासाठी उभी राहा, फाईट कर. तेव्हा Rama विचार करते की Akshay असे का बोलला असेल. ती एकटक विचार करत अक्षयकडे बघत असते. तेव्हा अक्षयच्या डोळ्यात डोळे घालून ती विचार करते की यांना काही आठवले का, पुन्हा विचारू का त्यांना हे सर्व की ते आत्ता काय बोलले ते. तेव्हा Akshay मात्र स्वतःला सावरतो आणि I hope, मला असे वाटतं की रमाला आत्ता नाही पण उद्या नक्की आठवेल की मी काय म्हटलं होतं ते. तेव्हा Akshay तिला विचारतो की काय ग, अगं तुझे नेहमीचे कपडे कुठे आहे, तुला हे कपडे कुठे मिळाले आणि तुझे ते नेहमीचे कपडे कुठे ठेवले, तुला आठवते का काही? तर Rama डोक्याला हात लावते आणि काय, अहो मी माझे नेहमीचेच कपडे घालून इथे आले होते, मला आठवते. आणि ते दोन काका आहेत ना त्या कपड्यामध्ये ते मला आत सोडत नव्हते की असे जायचे नाही, असे जायचे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की मुद्दा हा आहे की तुला हे कपडे कुठे मिळाले आणि कोणीही तुला कपडे दिले. तेव्हा Rama म्हणते की एक मुलगी होती आणि खरंच खूप चांगली होती, तिने मला हे कपडे दिले कारण ती मला असे म्हटले की तिच्याकडे दुसरा सुद्धा ड्रेस आहे आणि ती माझे कपडे तिच्याकडे आहेत बॅगमध्ये तिच्या. आणि तेवढ्यात ती मुलगी येते. Akshay तिला विचारत असतो की कुणाची तू कपडे घातले. तेव्हा ती मुलगी म्हणते की अगं बरं झालं तू भेटली, अख्ख्या पबमध्ये मी तुला शोधले. तर रमाला हसायला येते. Rama म्हणते की हो हे बघा आली ती मुलगी, हीच आहे ती मुलगी. तेव्हा त्या मुलीला सुद्धा खूप नशा चढलेली असते आणि तिच्या हातात बॅग असते. ती रमाला म्हणते की धर हे तुझे कपडे माझ्याकडेच राहिले होते. तेव्हा Akshay ती बॅग घेतो आणि अच्छा तुम्ही आहात का त्या, आणि पण हे तो तुम्ही तिचे कपडे दिले आणि तुमचे हे कपडे ॲड्रेस देतो, तुम्ही कनेक्ट करा. तर ती मुलगी म्हणते की नको नको, हिलाच हे कपडे खरंच खूप मस्त दिसतात, एकदम असे शूट, आणि त्यामुळे माझे कपडे आणि माझी पर्स हिलाच राहून द्या. आणि ती मुलगी बाय करून पुन्हा भेटू असे म्हणते. तर Rama म्हणते की हो नक्की भेटू. तर Akshay ती मुलगी निघून गेल्यानंतर रमाला म्हणतो की काय तू पुन्हा तिला भेटणार का? तर Rama तर नशेमध्ये खूप बडबड करत असते. तेव्हा Akshay लगेच ड्रायव्हरला फोन करतो आणि गाडी बोलावून तो रमाला गाडीमध्ये बसून घरी घेऊन येतो. तेव्हा Akshay म्हणतो की उतर खाली. तेव्हा Rama म्हणते की काय हो कुठे घेऊन आलात?
Akshay म्हणतो की अगं घरी आलो आणि तो रमाला गाडीच्या खाली हाताला धरून उतरवतो. तेव्हा तो रमाला हाताला धरतो. Rama म्हणते की मला धरू नका. तेव्हा Rama आपल्या पायातील सँडल आपल्या हातात घेते आणि प्लीज तुम्ही मला धरू नका असे म्हणत असते. तर Akshay तिला धरतो आणि ड्रायव्हर काकांना म्हणतो की काका प्लीज तुम्ही कोणाला सांगू नका की हिने घेतली होती म्हणून. तेव्हा ड्रायव्हर काका म्हणतात की नाही. तेव्हा Akshay तिला बाहेर घेऊन येतो आणि शांत उभे राहा असे म्हणतो. अभिषेक आणि आनंददादा येतीलच. Akshay रमाला बाहेरच उभे करतो आणि हळूच दरवाजा उघडून तो आतमध्ये येतो. आत आल्यानंतर लाईट तर ही चालूच असते आणि तो घाबरतो, नक्की कोणीतरी जागे आहे की काय, लाईट तर सुरू आहे म्हणून आतमध्ये पुन्हा डोकावून बघतो आणि धावतच बाहेर येतो. रमाला धरतो आणि रमाला म्हणतो की चल आतमध्ये, आवाज न करता आतमध्ये मुकाट्याने चल असे म्हणत असतो. तेव्हा मात्र Rama म्हणते की कशाला, कुठे घेऊन चाललात. तेव्हा सीमा हे सर्व बघते. सीमाला रमाची ती अवस्था बघून तर धक्काच बसतो. रमाकडे बघून तर सीमा आपल्या डोक्यालाच हात लावते. Rama म्हणत असते की कशाला, मी आतमध्ये नाही येणार, नशेतच सर्व काही बोलत असते. तेव्हा सीमाच्या लक्षात येते की रमाने नक्की दारू घेतली. Akshay तिला शांत करत असतो आणि रमाला म्हणतो की आई. तेव्हा रमाचे लक्ष सीमाकडे जाते. लगेच Rama म्हणते की आई तुम्ही, आणि Rama अशी शांत उभी राहते आणि आपले पाय झाकवण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिने ते इतके आपरे कपडे घातलेले असतात. सीमा म्हणते की अगं Rama काय हे, तर Akshay म्हणतो की अगं मी सुद्धा तेच म्हणतो, बघ हिची काय अवस्था झाली ही. मला औषध देण्यासाठी ती पबमध्ये आली होती, ती तिच्या नॉर्मल कपड्यामध्ये आली होती, पण बाहेर आणि ते पब बाहेरचे जे बाउन्सर असतात तर ते म्हटले की ह्या कपड्यात आत जायचे नाही, म्हणून हे कपडे हिने कुठून तरी मॅनेज केले. तेव्हा Rama म्हणते की आओ तिकडे एक मुलगी मला भेटली होती, तिने मला हे कपडे दिले. तेव्हा सीमा म्हणते की अरे देवा. तर Akshay म्हणतो की पब काय म्हणतात हे तर हिला माहिती नाही, हिला कोणीतरी पाजली म्हणून ही अशी झिमते, म्हणून हिची अशी अवस्था झाली, मग अशा अवस्थेत हिला कुठे सोडायचे, म्हणून हिला माझ्याबरोबर मी घरी घेऊन आलो. तेव्हा सीमा म्हणते की नशीब माझे, तुझ्यात इतकी तरी माणुसकी आहे म्हणून तू तिला घरी घेऊन आला. आणि खुशून म्हणते की म्हणजे अजून सुद्धा आशा आहे तर. तेव्हा Akshay विचारतो की काय, रमाला मात्र हसू येत असते. सीमा म्हणते की अरे काही नाही. तेव्हा Rama फक्त मान डोलून नाही हो करत असते. तर Akshay तिला म्हणतो की काय ग तुझे हे सर्व काय चालले, आणि आईला विचारतो तूच सांग हिचे काय करू, हिला तर उचलून वरच्या खोलीत घेऊन जावे लागणार आहे, मग तूच सांग आता मी काय करू, मी तर तिला वर घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा Rama लगेच मोठ्या आवाजात म्हणते की काय करायचे म्हणजे मी कुठे राहते, हे घर माझे आहे. तर सीमा तिला खुणावून शांत राहायला सांगत असते. Rama कुठे ऐकायला तयार असते. ती नशेमध्ये म्हणत असते की कुठे म्हणजे कुठे जायचे, हे माझं घर आहे. तेव्हा सीमा म्हणते की अरे तू तिला तुझ्या खोलीमध्ये घेऊन जा, जा लवकर. तर Akshay म्हणतो की आई अगं मला खरंच हे आवडत नाही आणि तू तिला माझ्या खोलीमध्ये घेऊन जायला सांगते, तू बरी आहेस ना. रमाला मात्र खूप आनंद होतो. तेव्हा Akshay विचारत असतो की काय आई तू हे. सीमा म्हणते की उद्या सकाळी आपण बघू काय ते, तू अगोदर तिला आत्ता तुझ्या रूममध्ये घेऊन जा. तेव्हा Rama ही मोठ्याने ओरडायला लागते. तर Akshay पुन्हा तिला धरतो आणि शांत करून सीमाला म्हणतो की आई, मला खरंच हे पटत नाही, काही सुचवतेस, काय म्हणते की तू माझ्या खोलीमध्ये हिला घेऊन जाऊ. तेव्हा Rama म्हणत असते की आओ आपल्याच खोलीमध्ये चला, तुम्ही मला माझ्या आपल्या खोलीमध्ये घेऊन. तेव्हा सीमाला मात्र खूप आनंद झालेला असतो आणि त्या दोघांकडे पाहून सीमा मनात म्हणते की अरे Akshay, कसे मी तुला सांगू की तू तुझ्या प्रेमाला विसरलास. खरं तर हे केव्हापासून मला तुला सांगायचे पण तुला का कळत नाही. पण Rama सुद्धा तुझ्यासाठी वाटेल ते करण्यासाठी तयार आहे, कधी तुला तिचे प्रेम कळणार आहे रे. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांसोबत बोलणार बोलत असतात. तर Rama विचारते की काय हो, प्रश्न विचारायचे सोडून तुम्हाला काही दुसरे कळतच नाही का? तेव्हा रमाचा आवाज ऐकून शशिकांत लगेच बाहेर येतो आणि बछड्या असे म्हणतो. तेव्हा सीमा आणि Akshay यांना तर धक्काच बसतो, ते खूप घाबरतात. Rama मात्र ही हसत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay रमाला तिची स्टाईल करून दाखवत असतो. Rama दारू प्यालेली असते आणि तेव्हा नशेमध्ये टेबलवर जशा उड्या मारत असते तर Akshay अगदी तशीच सेम टू सेम तिला सोफ्यावर उभ्या राहून Akshay सर यस ऑफिसर असे म्हणून दाखवत असताना त्याचा पाय घसरतो आणि तो पाय घसरून खाली पडणार तोच लगेच Rama त्याला धरते. अक्षयने रमाचा हात हातात धरलेला असतो आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात Reva येते. Reva म्हणते की Rama, तुझी हिंमतच कशी झाली अक्षयचा हात पकडण्याची? आणि लगेच रागाने ती अक्षयच्या हातातील रमाचा हात बाजूला करते आणि जोराने ती रमाच्या कानामागे द्यायला हात पुढे करते. तर Akshay लगेच तिचा हात धरतो. तेव्हा रमाला तर खूप आनंद होतो आणि एकटक ती अक्षयकडे बघत असते. तेव्हा मात्र रेवाचा तर खूपच जळफळाट होतो आणि तिला भीती असते की अक्षयला नेमकं काही आठवले की काय, म्हणून तिला आणखीनच भीती वाटते. तर Akshay एकटक रागाने तिच्याकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.